फेक नरेटिव्ह तयार केला आणि यावेळेस फेक नरेटिव्ह फॅक्टरीला आपण कदाचित सोशल मीडियावर तेवढ्या ताकदीनं उत्तर देऊ शकलो नाही किंवा त्याचं एवढं डॅमेज होत आहे हे आपल्या लक्षात आलं नाही आणि त्याचा एक परिणाम आपल्याला हा दिसला की ज्यातनं या शहात्तर सीटा किंवा महाराष्ट्रातल्या तेरा सीटा ही आपण कमी मतांनी, कमी फरकाने हारलो. त्यामुळे काही लोक त्या ठिकाणी डमरू वाजवतायत, काही लोक छात्या बडवतायत आनंदाने. त्या सगळ्यांना मी एक सांगून देऊ इच्छितो की फेक नरेटिव्ह एकदा चालतो, तो काही वारंवार चालत नाही. We will bounce back. In Maharashtra, महाराष्ट्रामध्ये yes, we are down, but we are not out.